कसा चेहरा सुकलाय आज.
काय करायचं, घेतलं बोलवून. सांगितलं होतं काल पाच वाजल्या, पाच वाजता हल्ली मित्रांनो यायला सहा वाजल्या म्हणजे बाळवणीपर्यंत, तिथनं परत एक तासभर म्हणजे घरी एक तर सात वाजल्या. नको म्हणत होती बारकं लेकरू हाय संग येते सकाळपारी, तर नाही
ताई काय खाती ग?
ह्यांना अशी मला उन्हात काम करायला लावायची होती वा म्हणून.
इलायचीच.
काय सांगता, इतका घरात राडा उठवलं होतं, सकाळ धरणं हात बंद नाही.
हम्म.
घराला ना बाय पण लागते बघा, बाय नसली घराचं नुसतं वाटोळ आहे एवढा बचका
कशाला आठ आठ दिवस जाऊन राहायचं मग घराच्या काळजीचे मग.
म्हणून कपडं बिपडं साठवून ठेवली काय. कधी लग्नाआधी नव्हता का हॉस्टेलला बिस्टेलला शाळेला? हा कशी लेकरं धुते ती धुणं ती त्यांचे त्यांचे कपडे.
अं? होय होय. मग बायका कशासाठी करायच्या आहे त्या?
हा बायका कशासाठी करायच्या त्या, आपल्याला पण थोडं अंगचं वळण पाहिजे या.
होय होय, तुम्हाला आठ आठ दिवस ठेवायचं आहे बी
ही मोड ना मला आठ आठ दिवस ठेवायचं आहे काय.
राहायला.
राहिली म्हणलं झाली ती रानातली कामं, राहो चार दिवस. नाही फोनावर फोन चालायचं, ये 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 पटकीनं ये.
आणि हे रानातलं काम ना, हा रानातलं काम ना हो काही काय काय
रानातलं काम कुठं तरी अगं मित्रांनो एक ताट आले या, त्याची एक एक कणस दाखवायचं ना. हा मग काय एक एक ताट आहे कुठं तरी, तुम्हाला एक अर्धा तास खचून लय झालं.
एक एक कणीस आहे बी. अगं एवढंच म्हणजे काय थोडं.
हा तेवढं काम कराय नको, नुसतं मला वाद घालता.
हं.
हा
आठ दिवस आहे इथं बसून खाल्लेलं काम कोण करायचं?
आयत कोण को कुठली स्त्री कुठं बाहेर जाऊ द्या कुठं जाऊ द्या गबस्ती सांगा न काम करता.
हा?
हा तिथं पण लग्नाच्या टायमिंगमध्ये पाहुणं रावळं आलेलं, स्वयंपाक ती करू लागायचा. तिथनं गेले मित्रांनो कुरुड्या ती केल्या. हा तेव्हा काय कामच करायला नाही, नुसतं बसलीच होती का? हा ह्यांना कोणी सांगायचं?
मग काय.
अव लई अडवणी करते तर स्वतःची कामं स्वतःला करता आली पाहिजे ती, चहा नाश्ता स्वतःची स्वतःला करावं करायला पाहिजे.
हम्म.
हा काय नको काम नको काय नको, मला नुसतं ही कर आणि ती कर आई तर सांगायचं. किती व किती आळसापणा. हा राहती म्हणलं होतं एक दिवस का तर उशीर झालता, लाईट फिटिंगला टायमिंग झालतं त्यांना पण, म्हणून म्हणलं होतं. नवा पण म्हणला दिदे अगं सोड तू भाऊजींना सांग. भाऊजी भाऊजी ऐकाय सुद्धा तयार नाही. भाऊजी म्हणायचा आता आली तर ये, नाहीतर परत येऊच नको कायमची ते तर.
मग काय आठ आठ दिवस राहून.
बघा भाषण बोलणं तर आम्ही तर कायमचं राहिलो, ह्यांचं ही कोणी करायचं? हा परपंच कोणी चालवायचा तुमचा संसार?
हं, त्याला आज लागते ना म्हणून आठ आठ दिवस राहते ती काय.
हा आठ दिवस काय सुखान राहिली काय?
अं,
हा तिथं कुरुड्या भातुड्या केल्या नाही तेव्हा.
ज्याला
हा
हिथं करायच्या तिथं करा रोज तर हिथं कर.
एकटीला होतं करणं. हा कुरुड्याचा किती अभाव असतो माहित असतं का तुम्हाला?
हां.
हा त्याचं पीठ ती त्याला काय म्हणते ती मित्रांनो, बरं मी तर हलवली म्हणजे त्याला गाठी होणी म्हणून हलवत होते, त्याला घाटायचं काय तर असं म्हणते ती बघा.
एकटीला.
आमच्या चुलतीनं करू लागितलं मला. हा ते ज्याला अनुभव आहे, ज्याला माहिती आहे त्यातलं त्याला करायचं. ते कोणी पण उठून केलं असतं तर सगळं तेच झालं असतं. ते पीठ शिजलं का नाही ते व्यवस्थित ते सगळं करायला दोघी तिघी आम्ही होतो तरी आम्हाला म्हणजे उशीर लागला.
हम्म.
आणि एक एकीच काम आहे, मी हलवायचं का शिजवायचं का घालायच्या कुरड्या. होय
आदोर पीठ शिजवून आदोर पीठ शिजवून घ्यायचं असतं आणि मग परत.
काय बोलून उपयोग आहे का त्यांना सांगा. इतकं रामायण सांगितलं तरी काय नाही, शेवटी तीच आहे.
होय होय.
हा होय होय. काय अहो राडा तर केलता, भांडी तर एवढी पाळाभर घासून आली. एवढं आठ दिवस राहिलेली सगळं एका दिवसातच निघलं माझं बघा. नको वाटायला लागलं. आणि आता आणले जरा ऊन कमी झाले चांगलं, चार साडेचार वाजले ते, तर चल म्हणलं राहणार कंस मोडून दे मला तेवढी. ट्रॅक्टर घेऊन आता मिरगाला मका टाकायची, ट्रॅक्टर बोलवतो ना नुसतं फणून टाकतो म्हणजे रानात येते ते ना, त्यामुळं तसं म्हणत होतं. काय त्यांचं पण बरोबर आहे, मी काय बसून वाढत नाही, पण आज लय कष्ट झालं. माझा चेहरा तुम्हाला सांगतो या दम नाही बघा हाताला. एक करूस तर एक, एक करूस तर एक. आणि कोंबडींची पिली पण कोंडलेलीच होती, येस तर साहेबांनी सोडली नाही ती, का तर मुंगसण येते ती. आल्यावर एक दोन तीन तास ती कोंबडीची पिली सोडली.
नेवाऱ्याला सावलीला बसली ना.
नुसतं बसणं पण सोपं आहे काय?
हा.
आ त्या टायमिंगला मी तिथं झोपत होती,
हम्म, म्हणून तर झोपलेलं ना ग.
झोपलेलं न ग. हा खरं आई बापाची माया वेगळी असती, अशीच आई बापाची माया दुसऱ्यांना तुमच्यासारख्यांना आली असती म्हणजे ते झालं असतं.
हम्म.
हा काय तर म्हणत होती मम्मी नको जाऊ. मी म्हणलं होतं तिला राहा तू अण्णापाशी, तेवढ्याच शाळेला ती जातील बबडी संघ. आणि काय त्या ताईचं पण तुम्हाला सांगू द्या, बबडी संघ इतकी भांडणं ती करत होती, नीत आल्यावर तिची आठवण काढायला लागली. तिनं घेतलेली वस्तू तिला तशीच पाहिजे होती, कसलं सुद्धा जमत नव्हतं दोघीचं. आणि आता म्हणती मम्मी बबडी कुठं आहे ग, बबडीकडे जायचं का आपण? हे असं लेकरांचं असतं बघा,
मी सोकलाय ना सारखं हिंडायला.
हिंडायचं म्हणती ती काय त्याला. हा
आठ दिवसाला जायचं, पंधरा दिवस राहायचं आणि यायचं.
होय गे, तुम्ही वाद घालणार बरं का, मला सांगते तुम्हाला.
हम्म.
हा तुम्हाला काय नेट लागलं व? हा आयता स्वयंपाक कविता त्याच्या आई देत होती बघा ह्यांना करून.
हम्म, होय होय.
हा ती खाऊन निवांत बसत होत. केळ्या आहेत ह्या दोन, ह्यांचे पण जरा ध्यान ठेवत होतं.
लय पण आपण पण आती करून चालत नाही, करत होतं बघा काम. इथं शेळ्या असल्यामुळं ती घरचं पण बघावं लागतं मित्रांनो, म्हणून त्यांना मीच पाठवून दिलं तिथनं. एक दिवस मुक्काम होता त्यांचा, पण लग्न करून आलं मग लगेच.